झाली. D S P group Ambernath Chikhli Somnath Sheth Pawar यांचा शेरा काल बिंजोरला पळाला. संपूर्ण माहिती द्या, शेराचा कसं काय नियोजन असेल आणि शेराची खरेदी झालेली आहे का विक्री. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, एक काल असं चांगला असं मैदान झालं आपला उसाटणे मैदान. अ, त्या मैदानामध्ये एक बैलाची चर्चा झाली. D S P group Ambernath Chikhli Somnath Sheth Pawar यांचा शेरा काल बिंजोरला पळाला. संपूर्ण माहिती द्या, शेराचा कसं काय नियोजन असेल आणि शेराची खरेदी झालेली आहे का करार आहे, त्याच्याबद्दल अ, संपूर्ण माहिती द्या मला.
शेरा बैल हा मध्य प्रदेशवरून आलेला आहे आणि आमचे त्यांचे संबंध हे चाळीसगावला झालेले आहेत. चाळीसगावला एक नितीन डॉक्टर म्हणून आहेत, त्यांचा आणि आमचा एकदम म्हणजे जवळीक संबंध आहेत. त्यांच्याकडनं आम्ही बैल खरेदी केलेली आहेत. म्हणून एक वेळेस शेरा बैल हा एम पीवरून चाळीसगावला बिंजोर शर्यतीसाठी आला आणि तिथे एक नामवंत गाडी होती, मोठी गाडी होती. ती गाडी मारण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. त्यावेळेस त्यांनी नितीन डॉक्टर यांनी मला फोन केला का भाऊ आपल्याला एक असा चांगला बैल पाहिजे का जो आपली गाडी मारू शकतो. आपल्याकडे शेरा बैल एम पीवरून आलेला आहे. एम पीवरून आलेला आहे असं समजताच मी बैल आपला सोन्या बैल घेऊन गेलो आणि तिथं नामवंत गाडी ही आपण विजयी झालो. विजय झाल्यानंतर मग बैलाचा आपला त्यांचा त्यांच्या घरच्यांचा परिचय झाला आणि मग माझं त्यांच्याकडे येणं जाणं झालं, त्यांचं माझ्याकडे येणं जाणं झालं. एक वेळा असं म्हणजे म्हणजे अशी आमची चांगल्या प्रकारे मैत्री झाली. त्याच्यानुसार मग त्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवून आज बैल आपल्याकडं मुंबईला पलवण्यासाठी आला. त्यावेळेस आपला असा स पावसाळ्यातच झाला होता की पवार साहेब तुम्ही बैल मुंबईला आमचा पलवायचा, तुमच्या नावाने आम्ही पलवू, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही लिहून देऊ, काय असेल तुम्ही मुंबईमध्ये ये तुमच्या नावाने पलवा. जयेश एंटरप्राइजेस हा आपला फर्म आहे, आपला टोकन नंबर आहे. त्यानुसार आम्ही त्यांना सांगितलं का मुंबईमध्ये कसं आहे, आमच्याकडे नियमावली आहे आणि आपलं तुम्हाला बैल विकायचा असेल तरी सांगा, नसेल विकायचा तरी सांगा, पण त्यांचा बैलावरती अतोनात प्रयत्न आहे, प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी त्यांची फॅमिली पण भरपूर एकदम आशेने आहे. त्याच्यामुळं आपला कधी असा विकण्याचा, त्यांचा विकण्याचा आणि आपण विकत घेण्याचा प्रश्न झालेला नाही. पण एक आहे का बैल नामवंत आहे, त्यांनी आता पिंपळगड इथं नागपूर पिंपळगाव इथे फायनल पण मारलेली आहे आणि त्या फायनलमध्ये तो ट्रॅक्टरचा विजेता झाला. विजेता झाल्यानंतर भाऊंनी मला कॉल केला का आपल्याला आता मुंबईमध्ये एक खेळ खेळायचा आहे, तर बोलू तुमच्यासाठी आम्ही कधीही तयार आहे, तुम्ही बैल घेऊन या. बैल घेऊन आल्यानंतर त्यांनी आपल्याला म्हणजे सांगितलं का आपल्याला इथे गाडी करायची आहे.
तर आता मी अचानक बैल आल्यामुळं मी थोडा प्रश्नात पडलो का बैल आता पलवायचा कोणाच्यात. तर मी पुष्कळ लोकांना फोन केलं, म्हणजे मोठ्या छकड्यावाल्यांना का आपल्याला बैल पलवायचा आहे आणि त्याच्यासाठी मला पेरेकरी पाहिजे, चांगला पेरा पाहिजे, बैल भरपूर पळतो. पण तेवढा प्रतिसाद मला मोठ्या छकड्यावाल्यांकडनं भेटलेला नाही, म्हणून भेटला नाही. त्याच्यामुळं मी एक आपले मित्र आहेत अनिल भाग्यवंत आंबेगाव, आंबेगावचा सुंदर बैल, जेव्हा पण मी त्यांच्याकडे बैल मागितला त्यांनी मला कधी नाही नाही बोलले. आणि ज्या वेळेस पण त्यांचा बैल मी घेतला त्यावेळेस मी हमेशा म्हणजे आनंदच व्यक्त केला, असं कधी मी दुःखात गेलेलो नाही. आता कालची रेस झाली आमची उसाटणे गावात, उसाटणे गावात रेस झाली, आमची गाडी थोड्या अंतरात पडली. आम्हाला अभिमान आहे का अनिल भाग्यवंतांनी आम्हाला बैल दिला आणि त्या बैलाच्या आधारावरती आम्ही गाडी खेळलो. गाडी बैल बाहेरून आला म्हणून कोणी काय आम्हाला बैल दिला नाही, पण अनिल भाग्यवंतांनी बैल दिला, त्यांचे मी आम्ही खूप आभारी आहेत आणि प्रेम असंच टिकून राहावं ही आमची त्यांच्याकडे अपेक्षा पण आहे. विषय झाला बैलाचा. आता बैल बैलाचा पलन आता सर्वांना समजलेला आहे, त्याच्यानुसार आम्हाला मोठ्या पैऱ्यावाल्यांचा पण फोन येतात, पण अजूनपर्यंत आता पेरा हा निश्चित केलेला नाही आपण, कारण बैलाची थोडीशी वीकनेस वाटली आणि एवढ्या लांबून आला बैल आणि इथे पण दोन फेरा पळाला, म्हणून उद्याचा जो पंचवीस तारखेचा खासदार केसरी मैदान आहे हा उद्या आम्ही बैल चेक करणार, बैलाची कंडिशन खरी असणार तर आम्ही पलवणार आणि जागेवरती पेरा झाला तरच पलवणार, नाही तर आम्ही बैल अठ्ठावीस तारखेच्या मैदानात हा शंभर टक्के पलवणार.
अ, आपले मुंबईचे जे बैलगाडा संघटना नियमावली आहे त्या नियमानुसार मला वाटतं आपल्याला करार किंवा खरेदी असे या दोन्हीपैकी आपण काय केलंय?
हा आमच्याकडे करार झालेला आहे. हा करार आमच्याकडे पहिलाच, ज्या वेळेस मी सोन्या आणि शेरा बैल पलवला त्यावेळेस आमचा व्यावहारिक बात विषय असा झालेला होता का आपण मुंबईमध्ये हे करायचं, बैला आपल्या नावाने पलवायचं, आमच्या संघटनेच्या नियमावलीला दाखवायला लागतो. त्यानुसार आपले बंधू पटेल साहेब यांनी, त्यांचे वडील त्यांनी सगळ्यांना आम्हाला सा सांगितलं का जो तुमच्या नियमात बसत असेल बैल मला विक्री करायचा नाही, पण तुम्ही ज्या वेळेस शब्द टाकाल त्यावेळेस मी बैल मुंबईमध्ये आणेल, तुम्हाला ज्या ज्या दिवशी पलवायचं त्या दिवशी पलवा, कोणाची गाडी मारायची कसं करायचं हा नियोजन तुमच्याकडे ठेवा, मग मी बैल तुमच्याकडे ठेवणार.
तुम्हाला ज्या वेळेस बैल पा पाहिजे त्यावेळेस मी बैल इकडे आणणार. आणि त्यांच्याकडे पण पुष्कळ खेळ होतात, त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या ट्रॉफी असतात, ट्रॅक्टर वगैरे अशा मोठ्या मोठ्या म्हणजे बक्षिसी असतात. त्याच्यामुळं त्यांचं काही बैल विकण्याचं नियोजन नाही आहे. पण मुंबईमध्ये झाला, साताऱ्यामध्ये झाला, पलवण्याचा जो नियोजन ठेवणार आहेत त्यांनी डायरेक्ट मला लिहून दिलेलं आहे का तुम्ही जयेश एंटरप्राइजेस नावाने ही आमच्याकडे तुमच्याकडे लिखित आम्ही देतो, ते तुम्ही तुमच्या संघटनेला नियमावली तुमची दाखवून तुम्ही ती बैल पलवण्याची हे करा.
बरोबर आहे. म्हणजे आता मुंबईला हा बैल जयेश एंटरप्राइजेस चिखलोली अंबरनाथ या नावाने आणि त्यांचं पण नाव लागेल का?
हा, आम्ही डबल नाव त्यांचं ठेवणारच.
बरोबर आहे.
हा, आम्ही तसं काही नाही, त्यांचं नाव आम्ही डबल नाव ठेवणारच, कारण का आपल्या संघटनेचा नियम आहे, एखादा बैल आपण बाहेरून आणतो तर तो बैल तुम्ही मुंबईमध्ये तुमच्याच नावाने पलवायला लागेल. आणि आता जर ते आपल्याला स्वतःहून बैल आपल्या हवाली करतात, आपल्याकडे नियमावलीच्या नुसार आपण स्वतः पैरेकरी शोधतोय, आपण स्वतः बैल त्याचं नियोजन करतोय, तर ते योग्यच आहे त्यांच्या दृष्टीने.
सुरुवातीला तुम्ही म्हणाले की मी बैल उतरवला त्या दिवशी मी भरपूर जणांना कॉल केले की आम्हाला पैरा द्या, पण मला वाटतं जी काल गाडी झाली त्यानुसार त्यांनी दाखवून दिलं की त्याच्यामध्ये काय धमक आहे आणि काय पळण्याची क्षमता आहे त्याची. आणि त्यानुसार तुम्हाला आता बघा ज्यांनी नाकार दिला असेल नक्की त्यांचे सुद्धा फोन आले असतील, तर काय असेल तुम्ही पैरे देणार का तुमच्याकडून?
नक्कीच पैरे देऊ. कसे आहे माहिती आहे का, एखादी बैल वस्तू प्रत्येकाची वस्तू आहे, त्यांनी पलतावेली जर बैल बघितला तरच बैल देणार असे प्रत्येकाचे फोन होते. पण आता प्रत्येकाने बैल बघितला आहे पलतावेली, आणि मला नक्कीच आशा आहे की जेव्हा पण मी त्यांना फोन करेन किंवा त्यांचा फोन आला तर मी नाही बोलणार नाही, आणि मी फोन केला तर त्यांनी मला बैल द्यावा ही माझी अपेक्षा राहणार.
बरोबर आहे. मला वाटतं काल जी उसरण्याला गाडी झाली ना, जेवढी चर्चा जिंकणाऱ्या गाडीची झाली तेवढीच चर्चा या आपल्या शहराची सुद्धा झाली. म्हणजे कुठेतरी एक चांगली वस्तू तुम्ही दावणीला आणली. आणि कसं बघता भविष्य, काय बोलाल?
आपल्या स मुंबई संघटनेचा खूप म्हणजे आदर करतो मी, आणि त्यांच्या नियमानुसार बैल पळवणं हे पण चांगल्या गोष्टीने, कारण ते भरपूर सहकार्य करतात. आणि मुंबई संघटना ही आपली लय स्ट्रॉंग संघटना आहे. अध्यक्ष आपले संदीपभाई माली, खजिनदार अविनाश शेठ पवार, संजय जाधव साहेब, हे सर्वांचा एकदम उत्कृष्ट काम चालू आहे. त्यांनी आपल्याला म्हणजे मला स्वतःहून त्यांनी फोन केला का सोमनाथ तू बैल चांगला आणलाय, तू तुझ्या नियोजनात चांगला पलव आणि जे काय आहेत त्यांच्याशी योग्य तऱ्हेने तू लिहून घे, योग्य तऱ्हेने त्यांच्याशी बात कर, जेणेकरून तुला त्रास नको कुठल्या गोष्टीचा व्हायचा. तुला कुठे त्रास झाला तिथं संघटना ही ठामपणे उभी राहील. ह्या बैलाचं नाव पुढे खूप होणार आहे. तू इथपर्यंत छोटा छकडेवाला आहे, पण तुला अजून त्यातला अनुभव नाही आहे, तेव्हा अनुभव आमच्याकडनं घे, आम्ही मोठे छकडेवाले आहेत. पण बैलाच्या एकी तू गाफील राहू नको, त्यांच्याकडनं थोडाफार याच्या लेखापट्टीमधून काहीतरी करून घे. म्हणून त्यांनी आम्हाला स्वतःहून त्या भाऊंनी आमच्याकडं पत्रव्यवहार केलेला आहे. सर्व पत्रव्यवहार त्यांनी लिखित आम्हाला दिलेला आहे. म्हणून काय आम्हाला त्याचा म्हणजे त्यांचा अभिमान आहे. आणि त्यांच्या वडिलांचा पण आमच्याकडं पूर्ण पेपरवर्क आलेले आहेत.
हो बरोबर आहे. आता तुमच्या हातामध्ये पेपर आहेत, हे समजा आता बैलाच्या कराराचं आहेत.
हो, हे बैलाचे कराराचे पेपर सर्व आहे.
हो बरोबर आहे. आणि जो आता तुम्ही म्हणाला उद्याचा काही मैदान होत आहे, आम्ही पहिले कशी त्याची क्षमता आहे काय त्याला थोडी आता तुम्हाला त्याची तब्येती पण विषय थोडा काळजी वाटली, कारण मुंबईमध्ये पहिल्यांदाच आलाय बैला, त्यानुसार तुम्ही उद्या पायरा करणार आहात, तर मला वाटतं उद्याच्या मैदानाला म्हणजे काय असेल, म्हणजे दिसेल का नाही दिसेल, काय बोलणार तुम्ही?
हम्म उद्याच्या मैदानाला बैल हा जाणार आहे, जागेवरती पैऱ्याचं नियोजन चालू आहे. जो आपल्याला म्हणजे योग्य प्रति बघणार, आम्ही चेक करणार पहिलं मैदान. मैदानात असं आम्हाला समजलं की पाणी आलेलं आहे. पाणी आल्यामुळं मैदान होईल नाही होईल ही पण आम्हाला जर थोडी त्यांनी कोड्यात टाकलेलं आहे. आणि शंका अनुषंगाने आम्ही तसा पैऱ्यातला कोणाला निश्चित केलेला नाही, पण जागेवरती गेल्यानंतर आपल्याला समजलं तर पाटी कशी बघणार, रोलर मारलेला आहे, बैल लांबून आलेला आहे, बैलाला काही इजा नको व्हायला, त्या अनुषंगाने बैल पलवण्याचा डिसिजन घेऊ, नाहीतर बैल परत घेऊन येऊ. अठ्ठावीस तारखेच्या मैदानात आम्ही बिंजोरला हा नियोजन केलेला आहे, अठ्ठावीस तारखेला पलू
आपल्या बाजूलाच म्हणजे बोनिवलीला.
बोनवली साईडला.
आणि आता शहरात तर आलेला आहे दावणीला, तुमच्या शहराच्या आधी काही बैल तुमच्या दावणीला आहेत, त्या बैलांची पण माहिती द्या ना थोडीफार.
या या पहिले या पहिले आमच्याकडे बैल हा येऊन गेलेला आहे, टिचकी बैल, जो आम्ही खूप नाव नाव कमवलं त्याच्यात. त्याच्यामुळं आम्हाला बैलगाडी क्षेत्रात जरा चांगली प्रतिसाद मिळाला, चांगला प्रोत्साहन मिळाला. बैल हा गावठी बैल असल्यामुळं आम्ही मागे पण बाईट दिली होती का चांगल्या प्रकारे पळतो. त्यानंतर मी एक चाळीस गावावरनं सोन्या खरेदी बैल केला, सोन्याने माझं चांगला नाव केला. सोन्या बैलामुळं मला चांगला म्हणजे ओळख निर्माण केली. जो चाळीस गावावरनं खरेदी केला त्याच बैलाचा पेरा शेरा बैलामध्ये झाला आणि मी चांगली गाडी मारली चाळीसगाव साईडला. चाळीसगाव साईडला चांगली गाडी विजेता झाल्यानंतर आम्हाला चांगला प्रतिसाद पण मिळालेला आहे.
अ, आता तुम्ही सांगितलं आपलं पेपर वर्क सर्व आहेत, तर दादांशी पण थोडं बोलतो त्या, कारण तुमच्या हातामध्ये हा बैल सोपवले कुठेतरी, थोडीशी त्यांची पण आपण एक थोडीशी सहमती जाणून घेऊ.
हो, चालेल.
भाई नमस्कार, आपका नाम बताइए ना.
नमस्कार, मेरा नाम हेमंत पदम सिंह पटेल है।
और अभी ये मुंबई में बैल उतरा है शेरा, अपने D S P group Chikloli Ambernath, तो सोमनाथ शेठ पवार इनके नाम पे ये बैल अ, दौड़ने वाला है मुंबई में.
जी जी.
तो जो आपने कागज का जो लिखा पट्टी किया है वो किस प्रकार है, क्या बताएंगे आप?
ये मैं एमपी से बिलोंग करता हूँ. मैं यहाँ पर बिंजोड़ खेलने आया हूँ, तो मेरे मित्र हैं ये सोमनाथ सेठ पवार, उनके नाम पे बेल शेरा दौड़ने वाला है.
ये सीजन भर पूरी, मतलब जब जब अ, मुंबई में
जी. जब जब मुंबई आएगा, जब जब सोमनाथ सेठ पवार के नाम पे दौड़ेगा चिखलोली.
इनके नाम पे दौड़ेगा. आणि जो मुंबई का जो अपना नियम है ना, वो नियम के अनुसार कागज पे आपका मतलब आपने लिख के देना चाहिए कि ये बैल सोमनाथ शेठ पवार, आप खुद अपने मुंह से कह रहे हैं, तो आप ऐसा आपका संबंध कैसा जुड़ा, क्या बताएंगे?
मेरा संबंध इनसे घराना घर जैसा संबंध है इनसे. इनसे मेरी मुलाकात चालीस गांव में हुई थी फर्स्ट टाइम. चालीस गांव में इनका सोनिया बेल इनके साथ पड़ता है. मेरे को मोटी गाड़ी मारनी थी जब इन्होंने सोनिया बेल यहाँ से लेके आए थे चालीस गांव के लिए.
सोनिया और शेरा भागा था, तभी से आपकी जान पहचान हो गई.
जी
कैसे सेठ कैसे, क्या बताएंगे?
नहीं, बहुत बढ़िया, शांत व्यवहार के अच्छे, हमारे घर जैसे संबंध है इनसे.
मतलब आपका जो बैल है एक अच्छे हाथ में गया ऐसा आप सोचते हैं, बरोबर है ना?
जी.
और कल आपने आप...
सोमनाथ नमस्कार जी.
चाचा जी नमस्कार, आपका नाम बताइए ना चाचा जी.
पदम सिंह पटेल, एमपी देवास मगरिया.
और शेरा बैल आपका है और सोमनाथ शेठ पवार और आपका जो रिश्ता जुड़ा है मतलब, और आपका बैल मुंबई में अ, भाग रहा है, कल एक रेस भी हुआ, क्या बोलेंगे आप सोमनाथ शेठ के बारे में?
जी जी जी. मुंबई में शेराबेल आने का सोमनाथ सेठ जो नहीं होते तो हम नहीं आ पाते, क्योंकि उनसे हमारी मित्रता थी, उन्हीं के कारण आए और हम उनका दिल से आभार व्यक्त करते हैं.
बरोबर है. और जो आपने कल खेल देखा हमारे मुंबई का, कैसा लगा आपको?
बहुत अच्छा खेल है यहाँ का, बहुत ज़्यादा गाड़ियाँ हैं यहाँ पर, तो फटाफट दौड़ा जाती है. हमारे यहाँ थोड़ी इतनी जल्दी जल्दी नहीं दौड़ाई जाती.
और कल आपके जो शेरा का एक रेस हुआ मुंबई में, अभी मुंबई के हर घर घर में शेरा की चर्चा चालू है, कैसा लग रहा है आपको?
जी, बहुत अच्छा लग रहा है जी. कम से कम हम एमपी से आके आज मुंबई जैसे शहर में मतलब नाम कर रहे हैं, तो बहुत हमारे लिए खुशी की बात होगी.
बरोबर है. मतलब हारने के बाद भी इतनी चर्चा है, तो अगर एखादा बड़ी गाड़ी हुई तो आपका नाम भी निकलेगा, सोमनाथ शेठ का भी नाम निकलेगा, इसके बारे में आप क्या कहेंगे?
देखो, इसके जीत के पीछे सोमनाथ सेठ ही हमारे लिए सर्वोपरि है, क्योंकि उन्हीं के कारण हम आ पाए यहाँ पर, न तो हम यहाँ तक नहीं पहुँच पाते। क्योंकि
और जो यहाँ का खेल रहेगा, इस खेल का पूरा नियम सोमनाथ शेठ को मालूम है, तो बैल का पूर्ण मतलब आपके जो इधर कैसे भगाने का, किसके साथ भगाने का, वो सोमनाथ शेठ के हाथ में रहेगा।
जी जी सोमनाथ सेठ के हाथ में रहे।
ठीक आहे, धन्यवाद. अ, शेठ, काल आम्ही गाडी बघितली. खरोखर अ, तुम्ही जो दावणीला बैल उतरवलाय शेरा, त्याचा भविष्य खूप चांगला आहे. तुम्ही त्याचं भविष्य कसं बघता आणि आपली मुंबईची जी संघटना आहे या संघटनेविषयी काय बोलाल दोन शब्द?
पहिली तर गोष्ट मी आपल्या मुंबई संब मुंबई संघटनेचा आभार मानतो का आपल्याकडं जो एम पीमधून बैल येतो आणि मुंबईमध्ये पळतो तर आणि मुं मुंबई संघटनेने मला संघटनेच्या सर्व वरिष्ठ अ, अ, लोकांनी फोन केला का सोमनाथ तुझ्याकडे जो बैल आलाय, एम पीवरून बैल आलाय, तो चांगल्या प्रकारे पडतो पळतो, ते त्या बैला आहे की तू गाफील राहू नको, चांगल्या प्रकारे त्याचा संगोपन कर. आणि ती माणसं आपल्याकडं आली, त्यांचा पण आपण चांगला पाहुणचार केला, बैलाचा चांगला देखभाल केली, बैल चांगल्या प्रकारे पळतो, त्याच्यामुळं बैल हा एकदम चांगला गुणाने आहे, मारत नाही काय नाही, आपली लहान पोरं पण त्याला पकडतात. अ, आणि शर्यतीमध्ये तर आपण नेल्यानंतर एकदम शांत स्वभाव होते तो,
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आपल्या ज्या दावणीचं नाव आहे हा टिकून राहावा, फक्त हाच एक त्याचा त्याच्या पाठीमागे निष्ठा असेल बस.
निष्ठा आहे.
बरोबर, धन्यवाद. अ, चांगला असं तुम्ही एक दावणीला बैल उतरवले आणि लवकरच एक चांगला असा गुलाल पण व्हावा त्याचा माझ्या चॅनल करून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असते.
धन्यवाद.